महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये काही मतदारसंघात तिरंगी लढती झाल्या आहेत आणि या तिरंगी लढतीमुळं या ठिकाणी नेमकं कोण विजयी होणार याचं उत्तर देखील चार जूनच्या मतमोजणीनंतरच मिळणार आहे. तरी देखील आज आपण आजच्या या भागामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तिरंगी लढती कोणत्या मतदारसंघात लढतायत त्याचा आढावा आपण घेणार आहोत. आमचा हा व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलला पाहत असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचा जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग पाहू महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तिरंगी लढती. महाराष्ट्रातील पहिली लोकसभेची महत्त्वाची तिरंगी लढत आहे नाशिक लोकसभा मतदारसंघात. या मतदारसंघात शिवसेनेकडून हेमंत गोडसे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून पराग उर्फ राजाभाऊ वाजे, तर अपक्ष म्हणून शांतिगिरी महाराज हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणी शांतिगिरी महाराज कोणाचं गणित बिघडवतात हे आपल्याला पाहायचं आहे. त्यासोबतच बुलढाणा लोकसभा मतदारसंघात नेमकं कोण विजयी होणार याचा देखील या तिरंगी लढतीमुळे अंदाज येईना. या ठिकाणी शिवसेनेकडून प्रतापराव जाधव, अपक्ष म्हणून रविकांत तुपकर, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नरेंद्र खेडेकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यासोबतच पुढचा लोकसभेचा मतदारसंघ आहे अकोला लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीकडून, काँग्रेसकडून डॉक्टर अभय पाटील, तर भाजपकडून अनुप धोत्रे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणी देखील कोण निवडून येणार याचा अंदाज येणार आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातील पुढची महत्त्वाची लढत आहे अमरावती लोकसभा मतदारसंघात. या ठिकाणी नवनीत राणा कौर या भारतीय जनता पार्टीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर बळवंत वानखेडे हे काँग्रेसकडून व प्रहारकडून दिनेश बूब हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नेमकं या ठिकाणी देखील कोण निवडून येत आहे हे देखील आपल्याला पाहायचं आहे. त्यासोबतच औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे एम I एमकडून, चंद्रकांत खैरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून, तर संदीपान भुमरे हे शिवसेनेकडून या मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणी देखील तिरंगी लढत मोठ्या प्रमाणात होते आणि या ठिकाणी कोण विजयी होणार याचा देखील निकाल आपल्याला पाहणं औत्सुक्यता आहे. जालना लोकसभा मतदारसंघ हा मराठवाड्यातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या ठिकाणी रावसाहेब दानवे हे भाजपाकडून, डॉक्टर कल्याण काळे हे काँग्रेसकडून, तर मंगेश साबळे हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यासोबतच या मतदारसंघात मंगेश साबळे नेमकी कोणाची मतं घेतात यावरून या मतदारसंघातील विजयाचं गणित अवलंबून आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात संजय पाटील हे भारतीय जनता पार्टीकडून, चंद्रहार पाटील हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून, तर विशाल पाटील हे वंचित बहुजन आघाडीकडून या मतदारसंघाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहे. या ठिकाणी अनेक माध्यमांनी देखील विशाल पाटील विजयी होतील अशी शक्यता वर्तवली आहे. त्यासोबतच हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील माने हे शिवसेनेकडून, राजू शेट्टी स्वाभिमानी शेतकरी पक्षाकडून, तर सत्यजित पाटील हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणचा निकाल देखील ऐकण्यास अनेक लोक उत्सुक आहेत. पुणे लोकसभा मतदारसंघात मुरलीधर मोहोळ भारतीय जनता पार्टीकडून, आमदार रवींद्र धंगेकर हे काँग्रेस पक्षाकडून, तर वसंत मोरे हे वंचित बहुजन आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणी वसंत मोरे कुणाची मतं घेणार यावर या मतदारसंघातील विजयाचं गणित अवलंबून आहे. पुढचा मतदारसंघ आहे पालघर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भारती कांबडी या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून, डॉक्टर हेमंत सावरा हे भाजपकडून, तर आमदार राजेश पाटील हे बहुजन विकास आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यामुळे या मतदारसंघात देखील प्रबळ अशी तिरंगी लढत होते. या मतदारसंघाकडे देखील राज्याचं लक्ष लागून राहिले. असे हे महाराष्ट्रातील निवडक काही मतदारसंघ आहेत ज्यामध्ये तिरंगी लढती होत आहेत. या मतदारसंघातील तिरंगी लढतीमुळं नेमकं विजयाचं गणित कुणाच्या बाजूने झुकतं हे आपल्याला पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आमचा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच हा व्हिडिओ इतर व्हॉट्सअप आणि फेसबुक ग्रुपवर देखील शेअर करा. धन्यवाद.